शहराचे लाडके व्यक्तिमत्व असलेले आमदार संग्राम जगताप हे सर्वसामान्य नागरिकांच्या हृदयातील आमदार असून त्यांनी शहरात केलेल्या विकास कामांची पावती म्हणजे आमदार संग्राम जगताप यांचा विजय, असे माजी नगरसेवक सचिन जाधव यांनी म्हटलंय. आमदार जगताप यांची निवडणूक प्रचार फेरी मंगलगेट येथील सरदार पटेल चौक, मंगलगेट पोलीस चौकी येथून सुरू झाली. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांनी फुलांचा वर्षाव करत फटाक्यांच्या आतषबाजीत संग्राम जगताप यांचे स्वागत केले. प्रचार फेरी आडते बाजार चौक, धर्मवीर जगदीश भोसले चौक, रामचंद्र खुंट, ब्राह्मण कारंजा, वंजार गल्ली, प्रतापगड चौक, दाने डबरा, बेलदार गल्ली, तेलीखुंट, पंचमुखी महादेव मंदिर, सर्जेपुरा ST colony, जे जे गल्ली, कोंडीमामा चौक, राज चेंबर, कोठला रामवाडी, गोकुळवाडी, कौलरू, लाल टाकी, ख्रिश्चन कॉलनी, मिसगर चाळ, शांतीपूर अशी काढण्यात आली.
आपण पाहतोय की प्रभाग 10 मध्ये महायुतीचे आमदार, नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी फेरी निघली होती. आजही आपण पाहतोय की सगळ्या प्रभागामध्ये माता भगिनी असतील, सर्वच असतील, वयस्कर लोक असतील, यंग मुलं असतील, सगळ्यांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की या 10 वर्ष, मागील 10 वर्षामध्ये आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की आपण हे मागच्या 2-3 वर्षामध्ये जो खऱ्या अर्थाने विकास केला, तर त्या विकासाच्या जोरावर लोकांची भावना की संग्राम भैया यांना परत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवण्यासाठी सर्वांची धडपड चालू आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहतो की संग्राम भैया यांनी तिसऱ्यांदा त्या विधानसभेत जावं आणि नगर शहराचे राहिलेले प्रलंबित सगळे कामं त्यांच्या हातून पूर्ण व्हावं एवढीच विनंती करतो. आणि सगळ्या नगरवासियांना बोलतो की 4 नंबरचं बटन घड्याळ यांना महायुतीचे उमेदवार यांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच विनंती. जय हिंद, जय Maharashtra.
महायुतीचे उमेदवार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आलेली आहे व त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. तर मी सर्व नागरिकांना नगर शहरातील असे आवाहन करते की त्यांनी संग्राम भैया यांना निवडून देऊन विकास कामांना गती देण्याचे काम हे केले पाहिजे. जर का भैया निवडून आले तरच नगरचा विकास हा इथून पुढेही होत राहील. त्याबद्दल सर्व नागरिकांनी भैयांना मतदान करावे असे मी जाहीर आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार. तर आज संग्राम भैया जगताप आमच्या वॉर्डामध्ये आलेले, त्यांचं स्वागत पण झालं, त्यांची प्रचार फेरी चालू आहे. संग्राम भैया जगतापांनी आजपर्यंत अहमदनगर शहरामध्ये भरपूर विकास योजना सुरू केलेल्या आहेत. जसं की आपण पाहू शकता, मुख्यमंत्री योजना पण सुरू झाली आहे, लाडकी बहीण योजना. तर त्याचे जे सर्व फॉर्म्स वगैरे ते सर्व त्या सगळ्या गोष्टींचं संग्राम भैया जगतापांनीच म्हणजे सर्वांना मार्गदर्शन केलेलं बायकांना आणि पुढाकार घेऊन सगळ्यांना प्रतिसाद सुद्धा दिला. भरपूर कामं पण केले त्यांनी आजपर्यंत. रस्त्याचे कामं झाले, पुलाचे काम झाले, खूप काही ते स्वतः पुढाकार घेऊन सर्व कामं करतात आणि असेच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होवो आणि त्यांनी काम करो अहमदनगर शहरासाठी, त्यासाठी शुभेच्छा सर्व भगिनींकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा.
वार्ड क्रमांक 10मध्ये सचिन दादा जाधव यांच्या वार्डमध्ये माननीय संग्राम भैया जगताप यांची प्रचार फेरी काढली होती. सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महायुतीचे उमेदवार असल्यामुळे शिवसेना तर्फे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि भैया विकासाला चालना देणारे. आजपर्यंत नगरमध्ये त्यांच्या तर्फे भरपूर विकास झालेला आहे, त्यामुळे यापुढेही त्यांच्याकडनं भरपूर विकास होईल. त्यामुळे त्यांना बहुमताने विजयी करावे असे सर्वांना शिवसेनेमार्फत आवाहन आहे.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये सर्जेपुरा चौकात कार्यसम्राट आमदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संग्राम भैया अरुण काका जगताप यांची भव्य प्रचार फेरी काढण्यात आली व या ठिकाणी सर्जेपुरा यंग पार्टी व नायक ग्रुपच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते रशीदभाई जागीरदार तसेच फारुखभाई नालबंद, वसीमभाई शेख, त्यानंतर अल्ताफभाई व समीर नायक हे स्वतः उपस्थित होते व हजारोच्या संख्येने या भागात नागरिक उपस्थित होते. सर्जेपुरा भागातून व प्रभाग क्रमांक 10 मधून संग्राम भैया जगताप यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा आम्ही त्यांना आश्वासन दिलेले आहे आणि ते आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहे. आणि या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत संग्राम भैया जगताप नगर शहरातून ऐतिहासिक मतांनी निवडून येतील अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि विधानसभेत यावेळेस संग्राम भैया फक्त आमदार नाही तर कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतील असा आम्हाला ठाम विश्वास.